महानगरपालिकेमध्ये महापौराचं अ, अ, कुठलं त्यां म्हणजे कुठला महापौर व्हावा याच्यासाठी अजून कुठलंही आरक्षण निघालेलं नाही आहे. अजून आरक्षण निघायचं आहे, तर त्याच्या आधीच या सगळ्या चर्चा होत आहेत, याला काहीही अर्थ नाही आहे. याच्या संदर्भातला निर्णय माननीय एकनाथ शिंदेसाहेब, आमचे मुख्य नेते आणि उपमुख्यमंत्री आणि त्याचप्रमाणे भाजपचे जे काही म- मुख्य नेते ते मिळून घेतील.
दुसरीकडे संजय राऊत अ, थोड्याच वेळात जेवणासाठी ताज लँडला येत असल्याचं त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे माध्यमांना. याकडे कसं पाहता?
कसं आहे ना की चाकरी केलेली आहे सिल्वर ओकची आणि भाकरी खाल्ली आहे उद्धव ठाकरे मातोश्रीची आणि आता दोन्ही गोष्टी संपलेल्या आहेत, कारण ते ज्यांच्या ज्यांच्याबरोबर आहेत त्या सर्व पक्षांना, म्हणजे उबाठा असेल, मनसे असेल, शरदचंद्र पवार गट असेल, सगळ्यांना खड्ड्यात टाकून झालेलं आहे. आणि आता मला असं कळलं आहे की त्यांचं खासदारकीची वेळही संपत आलेली आहे. जे खासदारकी त्यांना माननीय शिंदे साहेबांच्या कृपेमुळे मिळाली होती ती सुद्धा संपत आलेली आहे. त्यामुळे कुठेतरी मला परत खासदार करा म्हणून आमच्याच नगरसेवकांना, कारण शिंदे साहेबांसमोर अ, तोंड दाखवायची त्यांच्याकडे आता हिंमत राहिलेली नाही आहे, म्हणून आमच्याच नगरसेवकांना मस्का मारायला आले असतील कदाचित, किंवा मला शिंदे साहेबांकडे घेऊन चला जेणेकरून मला परत काहीतरी माझं भविष्य थोडंसं सिक्युअर होईल, म्हणून कदाचित ते येत असतील असं आम्हाला वाटतंय.